देवेंद्रा, हे माझ्या देवेंद्रा, तल्लप तुला शक्तिपीठाची, तल्लप तुला शक्तिपीठाची, सत्तेच्या नशेची, माझ्या देवेंद्रा, देवेंद्रा, माझ्या देवेंद्रा, हे माझ्या देवेंद्रा, हे माझ्या देवेंद्रा, हे माझ्या देवेंद्रा, तुला शक्तिपीठाची, तल्लप तुला शक्तिपीठाची, सत्तेच्या नशेची.
देणार नाही, देणार नाही. जमीन आमच्या हक्काची, नाही कुणाच्या बापाची. जमीन आमच्या हक्काची, नाही कुणाच्या बापाची.
नमस्कार. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा ड्रीम प्रोजेक्ट असणारा शक्तिपीठ महामार्ग, नागपूर गोवा शक्तिपीठ महामार्ग, या शक्तिपीठ महामार्गाला महाराष्ट्रातील बारा जिल्ह्यातील म्हणजे ज्या ज्या तालुक्यातून हा जिल्ह्यातून हा रस्ता जातोय त्या बारा जिल्ह्यातील समस्त शेतकऱ्यांचा विरोध आहे. हा विरोध डावलून सध्या महाराष्ट्र शासनातर्फे या बारा जिल्ह्यातील ज्या ज्या ठिकाणातून हा शक्तिपीठ महामार्ग जाणार आहे अशा शेतकऱ्यांच्या जमिनी मोजण्याचं काम शासनानं हाती घेतलेलं आहे. सांगली जिल्ह्यातील तासगाव तालुक्यामध्येही सध्या ही मोजणी चालू आहे आणि या सबंध गावातील शेतकऱ्यांचा याला विरोध आहे. या शेतकऱ्यांनी या मोजण्या बंद पाडलेल्या आहेत. अनेक गावातील या मोजण्या बंद पडल्याच्या बातम्या आपण गेल्या काही दिवसांमध्ये NavaRashtraच्या माध्यमातून दिलेल्या आहेत आणि गेल्या तीन ते चार दिवसांपासून तासगाव तालुक्यातील मतकुणकी या गावामध्ये ही मोजणी आलेली होती आणि सलग तीन दिवस इथल्या शेतकऱ्यांनी एकजुटीनं या मोजणी अधिकाऱ्यांना विरोध केला आहे. प्रांत अधिकारी असतील, तहसीलदार अधिकारी तहसीलदार असतील, या सर्वांना इथल्या शेतकऱ्यांनी एकत्र येऊन विरोध केलेला आहे आणि या मोजणी करणाऱ्या अधिकाऱ्यांना परतवून लावण्यात हे शेतकरी यशस्वी ठरलेले आहेत. कालच मतकुणकीमध्ये अशाच तऱ्हेनं मोजणी अधिकारी आलेले होते, तिसऱ्या दिवशी आलेले होते आणि इथल्या शेतकऱ्यांनी भजन गात या ज्या गटांच्या मोजण्या होणार होत्या त्या गटांमध्ये बसून भजन गात आणि हे भजन म्हणजे या महाराष्ट्र शासनावर टीका करणारी भजनं या माध्यमातून त्यांनी गायली आणि या सरकारचा या माध्यमातून त्यांनी निषेध केलेला आहे. शक्तिपीठाचा घालुनी घाट, शेतकऱ्यांची लाविली वाट, अशा तऱ्हेची ही भजनं, सरकारवर टीका करणारी भजनं या निमित्तानं गायली जात आहेत आणि शेतकरी यांचं एक अनोख्या पद्धतीनं हे भजन गाऊन हे आंदोलन कालच मतकुणकीमध्ये पार पडलेलं आहे. खरं तर इथल्या शेतकऱ्यांचा असा विरोध आहे की नागपूर रत्नागिरी जो महामार्ग आहे तो महामार्ग आत्ता जो महामार्ग शासनानं हाती घेतलेला आहे तो म्हणजे शक्तिपीठ महामार्ग. या शक्तिपीठ महामार्गाला आत्ता आपण जिथं उभे आहोत हा नागपूर रत्नागिरी महामार्ग आहे. हा मार्ग महामार्ग वीस ते बावीस किलोमीटरच्या अंतरानं समांतर आहे. त्यामुळे शेतकऱ्यांची अशी मागणी आहे की वीस ते बावीस किलोमीटर अंतर या महामार्गामध्ये आणि त्या महामार्गामध्ये असताना या महामार्गालाच तो महामार्ग जोडण्यात यावा आणि हा जो घाट घातल्या घाल, घात, घालण्यात आलेला आहे आणि शेतकऱ्यांचं यामध्ये जे अतोनात नुकसान होणार आहे ते शासनाने टाळावं अशी मागणी इथल्या शेतकऱ्यांची राहिलेली आहे. खरं तर हा जो रत्नागिरी नागपूर जो महामार्ग आपण बघतोय या महामार्गावर म्हणावी तितकी वाहतूक आत्ताही नाही आहे, कारण या टोल नाक्यावर चाळीस लाख रुपयेचा दररोजचा टोल जमा व्हायला पाहिजे, परंतु त्याऐवजी फक्त दहा लाख रुपयांचाच टोल जमा होतोय. यामुळे इथे जे आता आपण बघतो बघू शकताय पूर्ण सुनसान पडलेला हा महामार्ग आहे, म्हणावी तितकी वाहतूक या महामार्गावर नाही आणि त्यामुळे याच महामार्गाला शक्तिपीठ महामार्ग जोडण्यात यावा अशी मागणी सांगली जिल्ह्यातील एकोणीस गावातील शेतकऱ्यांची राहिलेली आहे. आणि अशा तऱ्हेनं मागणी असतानाही शेतकऱ्यांच्या या निर्णयाला डावलून, शेतकऱ्यांचा विरोध डावलून शासन मात्र या मोजण्या करण्यात मग्न आहे. मोहन राजमाने, NavaRashtra news, Sangli.
विरोधक थंड राजे करते झाले गुंड, विरोधक थंड बळीराजा उठ आता करून या बंड, बळीराजा उठ आता करून या बंड, बळीराजा उठ आता करून या बंड, बळीराजा उठ आता करून या बंड. अरे एकजुटीने आपल्या आता जिरवू यांचा कंड, एकजुटीने आपल्या आता जिरवू यांचा कंड. या देवेंद्र फडणवीसानं आमचं रचलं या धरण, या देवेंद्र फडणवीसानं आमचं रचलं या धरण, देवेंद्र फडणवीसानं आमचं रचलं या धरण.